हॅलो गायज, कसे आहात तुम्ही सगळे? आता सगळ्यांच्या घरी दिवाळीची तयारी सुरू झाली असेल. चला तर मग सुरू करूया आपण ही दिवाळीचा फराळ करायला. तर आज आपण करणार आहोत शेव शेवचे लाडू, म्हणजे कुरकुरीत खुसखुशीत शेव लाडू किंवा आमच्या इकडे त्याला कळी लाडू असेही म्हटलं जातं. तुमच्या इकडे काय म्हणतात, म्हणजे कळी लाडू, शेव लाडू काय असेल ते. तर त्यासाठी आपण घेतलं आहे आज चणा डाळीचे पीठ, हे पाचशे ग्रॅम आहे. त्याच्यानंतर क बरोबर पाचशे ग्रॅम आपण इथं साखर घेतलेली आहे, ही पिठी साखर आहे. जर तुम्हाला म्हणजे असं म्हणजे पाचशे ग्रॅम किंवा म्हणजे असं जर वजनी प्रमाण घेता येत नसेल तर तुम्ही एक वाटी घ्या, त्या वाटीनुसार तुम्ही प्रमाण घेऊ शकता. म्हणजे जेवढे वाटी तुम्ही चणा डाळीचं पीठ घ्याल तेवढेच वाटी तुम्ही पिठी साखर घ्या, पण पिठी साखरच घ्या, नॉर्मल साखर जर तुम्ही घेतली तर. आणि घेणार वेलची पूड, फूड कलर आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि पाणी. मग एवढ्या सामग्रीतच आपण आज म्हणजे बनवणार आहोत शेवचे लाडू, म्हणजेच आमच्या इकडे बोलतात असं कळी लाडू. चला तर मग आपण रेसिपी सुरू करूया. तर आपण पहिल्यांदा घ्यायचं आहे चणा डाळीचं पीठ आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत आपण एक घोळ तयार करून घ्यायचा आहे. घोळ म्हणजे असं आपण पीठ मळल्यासारखं करायचं नाही, काही काही पीठ मळल्यासारखं वगैरे करतात आणि नंतर मग त्याची शेव कडक होते, मग लाडू म्हणजे कडक होतात किंवा पाक शोषून घेत नाहीत. तर आपण अशी कन्सिस्टन्सी बनवायची आहे, म्हणजे जास्त पातळ पण नाही, जास्त असं घट्ट पण असं नाही, थोडंसं म्हणजे आता इथे बघा. आणि सगळ्या गुठळ्या, मेन म्हणजे सगळ्या गुठळ्या आपण काढून घ्यायच्या आहे. असं एक चमचा धरला तर ते बघा कसं पडतंय. तर थोडं म्हणजे बल्क बल्क टाईप असं बनवायचं आहे आपण. ह्याला काही जास्त पाणी लागत नाही आहे, थोडंसंच पाणी, म्हणजे तुम्ही किती पीठ घेताय किंवा तुम्ही किती म्हणजे प्रमाण घेताय त्यावर ते डिपेंड आहे की पाणी किती लागणार आहे. ते आणि त्याच्यामध्ये आपण थोडासा फूड कलर ॲड करणार आहोत. फूड कलर ह्यासाठी की फक्त दिसायला सुंदर दिसावं, कलर छान यावा. तुमच्याकडं नसेल तर तुम्ही स्किप केला तरीही चालेल, नॉर्मल चणा डाळीचं पीठ घेऊन तुम्ही केलं तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळं ठीक आहे. आता आपण मग त्याच्यामध्ये कलर घालून सगळं फेटून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये एकही गुटी राहायला नको. गुट्या राहिल्यानंतर काय होणार, तुम्ही जेव्हा ते त्या साच्यामध्ये भरणार आणि ते हे करणार ना, तेव्हा ते एअर असणार किंवा गुटी असणार ना, तर ते बरोबर होणार नाही, ते अडकणार. म्हणून आपण सगळ्या गुट्या त्यातल्या काढून घ्यायच्या आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला जर थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, अदरवाईज चॉईसवर डिपेंड आहे, अदरवाईज तुम्ही स्किपही करू शकता. मी बिना मिठाचंच करते, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर आता आपण साचा घेतला किंवा शेवगा पण म्हणू शकता, तुमच्या इकडं काय बोलत असतील ते. तर आपण मीडियम साईजची चाळणी घ्यायची. त्याच्यात तीन प्रकारचे असतात, एक मोठं म्हणजे जाड असते, मीडियम असते आणि छोटी असते. त्यातले आपण मीडियम लावून घ्यायची आहे आणि त्या साच्यामध्ये आपण भरून घ्यायचं आहे सगळं ते.
पीठ. आणि साच्यामध्ये भरताना असं भरायचं आहे की त्याच्यामध्ये एअर राहायला नको. म्हणजे जेव्हा तुम्ही ते तेलामध्ये फ्राय करण्यासाठी म्हणजे ती शेव टाकता तेव्हा ते एअर असेल ते असं तुटक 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 पडणार. तर इकडे आपण गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल मात्र व्यवस्थित आणि जास्त गरम करायचं आहे, नॉर्मल गरम करायचं नाही, हाय फ्लेमवरती तेल गरम करायचं आहे. तर तेल गरम होईपर्यंत इकडं तुम्ही तुमचा साचा वगैरे भरून घेतला तरी चालेल. आणि आधी एक टिचकी मारून छोटीशी पहा तुम्ही की तुमचं तेल गरम झालंय की नाही, आणि त्याच्यानंतर तो साचा त्याच्यामध्ये हे करा. पण पूर्णच म्हणजे त्याच्यामध्ये साचा साच्यातील त्या म्हणजे हे शेव ॲड करेपर्यंत तुम्ही हाय फ्लेमवरच तुमचा म्हणजे गॅस ठेवायचा आहे आणि पूर्ण ते हाय फ्लेमवरच तुम्ही तळून घ्यायचं आहे. जास्त वेळ लो फ्लेमवर तळून का घ्यायचं नाही का तर ते कुरकुरीत जास्त झालं की ते नंतर कडक होतात लाडू किंवा ते पाक शोषून घेत वगैरे नाही आहेत. त्यामुळं आपण हाय फ्लेमवरतीच एक थोडा वेळ एक दोन पाच सेकंद वेट करायचा आहे शेव टाकल्यानंतर, आणि लगेच आपण दुसरी बाजू पलटायची आहे. दुसरी बाजू पलटल्यानंतर आफ्टर फ्यू सेकंदच आपण लगेचच ते काढून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला जास्त डार्क कलर आणायचा नाही आहे, थोडंसंच आपण म्हणजे हे करायचं. म्हणजे कसं शेव थोडी कुरकुरीत पण व्हायला हवी आणि मऊ पण हवी, म्हणजे आपले लाडू परफेक्ट होते. जास्त कुरकुरीत झाले तर कडक होणार आणि जास्त पण मऊ म्हणजे लगेचच तर काढायची नाही आहे, कारण लगेचच काढल्यानंतर ते तसंच पीठ राहणार, पीठ कच्चं पण आपल्याला ठेवायचं नाही आहे. तर आपण ते व्यवस्थित म्हणजे थोडा वेळ ठेवून दोन्ही बाजू व्यवस्थित थोडा थोडा सेकंद आपण हे करत हे करायचं आहे आणि गॅस मात्र हाय फ्लेमवर ठेवूनच आपण ते तळून घ्यायचं आहे. तर आता ते आपलं तळून झालेलं आहे. ते तळून झाल्यानंतर आपण आता पाक बनवण्यासाठी ठेवला आहे. तर आपण मगाशी सांगितल्या प्रमाणात आपण पाक घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मी ते जे प्रमाण घेतलं होतं त्यानुसार तर मला दीड ग्लास पाणी लागलं त्याच्यामध्ये टाकायला. तुम्ही किती प्रमाण घेताय त्या त्यावर डिपेंड आहे. तुमचे जर तुमचे जर म्हणजे थोडीशी क्वांटिटी असेल तर तुम्हाला पाणी कमी लागेल आणि जास्त क्वांटिटी असेल तर जास्त पाणी लागेल. पण एक लक्षात ठेवायचं मात्र, साखर असो किंवा पिठी साखर असो, ती फक्त त्या पाण्यात साखर असेल तर साखर भिजे इतकीच आपण त्याच्यात पाणी ओतायचं आहे आणि पिठी साखर असेल तर ती फक्त विरघळ म्हणजे त्या पाण्यात विरघळावी एवढंच पाणी त्याच्यात ओतायचं आहे. अदरवाईज विश म्हणजे तुम्ही जर जास्त पाणी टाकलं तर तुमचं पाक व्हायला भरपूर टाईम लागेल आणि तुम्ही जर कमी पाणी टाकलं तर तुमचा पाक लगेच होऊन जाईल. म्हणजे कमी पाक टाक कमी पाणी टाकलं तर तुमचा पाक लगेच एक पाच मिनिटात होऊन जाईल आणि जर जास्त पाणी टाकलं तर दहा पंधरा मिनटंही लागू शकतात, पण तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. जरी पाणी जास्त झालं तरी पण काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण हळूहळू दहा पंधरा वीस मिनिटानंतरही पाक हळूहळू येईल. फक्त एवढंच की आपल्याला मध्ये आधे मध्ये आधे हलवत आपल्याला त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे, कारण आपला पाक आपल्याला पुढे पण जाऊन द्यायचा नाही आहे. आणि म्हणजे पाक एक तारी पाक असतो ना, तो येऊ म्हणजे आपल्याला येईपर्यंत तो शिजवायचा आहे. तर तोपर्यंत आपण इकडं आपली जी शेव तयार केलेली आहे ती आता बारीक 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 करून घ्यायची. बारीक म्हणजे आपण हातानंच करून घ्यायची, मिक्सरची काही गरज नाही आहे, नाहीतर पूर्णच असं बारीक होणार, लाडू व्यवस्थित होणार नाही आहेत. कारण आपण बनवताना शेवचे लाडू असं बनवतोय ना, त्यामुळे त्याच्यामध्ये शेव तर दिसायला हवी. आणि दुसरं म्हणजे त्याच्यामध्ये आपण जे म्हणजे असे गुट्या गुट्या जेव्हा म्हणजे किती व्यवस्थित पीठ बनवा, पण थोड्या तरी गुट्या तुमच्या बनणारच त्याच्यामध्ये असं तेलामध्ये टाकताना. सो तुम्ही त्या मोठ्या मोठ्या गुट्या बाहेर काढल्या तरी चालेल, किंवा त्या गुट्या जर तुमच्या जास्त झाल्या असतील तर त्या तुम्ही मिक्सरला लावून परत त्याच्यात टाका, असं काही प्रॉब्लेम नाही. पण सगळं मिक्सरला लावू नका, थोडं म्हणजे थोड्याशा त्या गुट्या असतील तेवढ्याच लावा आणि बाकीचं सगळं हाताने तुम्ही चुरडून टाका. हातानं चुरडलं की म्हणजे तुम्हाला कशी मोठी हवी आहे बारीक हवी आहे शेव त्यावर डिपेंड आहे, पण शक्यतो बारीकच करा, कारण नंतर त्याची ती पाकात मुरल्यानंतर पाक जेव्हा त्याच्यात मुरतो तेव्हा ती हळूहळू फुगतेच. इकडं आपलं बघा हाय फ्लेमवर आपला इकडे पाक पण तयार झालेला आहे, पण फक्त पाक व्यवस्थित तयार झाला आहे का नाही तर व्यवस्थित बघून घ्यायचा आहे. तुम्ही इकडे बघू शकताय तर एक तारी पाक माझा तयार झालेला आहे. बघा तुम्हाला तार दिसत असेल तर तसा तुम्हाला एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. जर जास्त वेळ लागला तर काही हरकत नाही, फक्त लक्ष ठेवा आणि व्यवस्थित पाक बनवून घ्या. आणि जरी समजा पुढे गेला तरी पण काही घाबरा घाबरण्याची गरज नाही आहे. त्याच्यात म्हणजे थोडंसं दूध शिंपडत दूध शिंपडत तुम्ही केले तरी चालेल. आता ह्याच्यात मी फूड कलर ह्यासाठी ॲड केला आहे कारण आपण त्या शेवच्या म्हणजे त्या बेसनमध्ये पण आपण केला होता, मग ह्याच्यात पण आपण थोडासा करतोय का तर कलर यावा ह्यासाठीच, बस काही नाही आहे, जरा ॲट्रॅक्टिव्ह दिसावं यासाठीच बघतं. मग ठीक आहे, आता आपण जी शेव केली आहे तयार त्याच्यामध्ये आपण तो पाक मिक्स करायचा आहे. जर समजा तुम्ही जर पाक एक्स्ट्रा बनवला असेल तर तुम्ही आधी थोडा थोडा पाक त्याच्यामध्ये ॲड करत जावा, आणि जर तुम्ही पाक म्हणजे परफेक्ट माप घेऊन परफेक्ट केले तर तुम्ही एकदम व्यवस्थित त्याच्यामध्ये सगळा पाक ओतू शकता. पण इथे माझा पाक थोडासा एक्स्ट्रा झालेला आहे म्हणून मी आधी थोडा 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 त्याच्यात टाकते, कारण परत असं व्हायला नको की जास्त पाक झाला वगैरे. आणि शक्यतो ना असे जेव्हा म्हणजे बुंदीचे किंवा असे शेवचे लाडू बनवायचे असते तेव्हा थोडाफार एक्स्ट्राच पाक बनवावा, कारण जर ते पा थोड्या वेळानंतर ती शेव असू दे किंवा बुंदी असू दे पाक शोषून घेते ना, तेव्हा तो नंतर असं एकदम ड्राय ड्राय होऊन जातं, मग तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये पाक मिक्स करावा लागतो.
त्यामुळे थोडा तरी पाक शिल्लक असावा. आणि तसे आजकाल म्हणजे आता दिवाळीचे दिवाळीचे दिवस सुरू आहेत सणासुदीचे, त्यामुळे एक्स्ट्रा जरी पाक झाला तरी तो काय वाया जात नाही आहे, तो कशात ना कशात दुसऱ्या पदार्थामध्ये आपल्याला उपयोगी पडू शकतो. त्यामुळे एवढं काही घाबरण्याची आणि एवढं करण्याची गरज नाही आहे. असा आपण सगळा पाक मिक्स करून त्याच्यामध्ये घ्यायचा आहे. थोडा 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 हलवत म्हणजे सगळ्या बाजूंनी व्यवस्थित मिक्स करत घ्यायचा आहे. तुम्ही पातेल्यात केला तरी पण चालेल, म्हणजे डायरेक्ट पातेल्यात नाही केला, तुमच्याकडे पातेलं म्हणजे छोटं असेल काय असेल तर असा परातीमध्ये केला तरी पण चालेल, नो प्रॉब्लेम. तसं काही नाही आहे की पातेल्यातच केला पाहिजे, तुम्ही कशात पण करू शकता. फक्त ज्या शेवमध्ये किंवा ज्या बुंदीमध्ये तुम्ही तो पाक टाकलाय त्याच्या कळ म्हणजे त्याच्या खाली असा थोडासा पाक तुम्हाला दिसला पाहिजे. दिसला पाहिजे ह्यासाठी, कारण जेव्हा आपण नंतर थोड्या वेळानं तो बघणार तेव्हा ती पूर्ण बुंदी असेल किंवा शेव असेल तो पाक ती ओढून म्हणजे शोषून घेते. आता इथे बघा, इथे माझा थोडासा पाक शिल्लक राहिलेला आहे, तो मी तसाच ठेवणार आहे, कारण जर मला नंतर वाटलं की बाबा त्याच्यामध्ये पाक कमी पडतोय, खूप ड्राय ड्राय झाले, तर मी त्याच्यामध्ये नंतर ॲड करणार आहे. त्यामुळं आपण आता झालेलं आहे, आपलं सगळं रेडी झालेलं आहे. आपण फक्त आता त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक अर्धा ते पाऊण तास, कमीत कमी अर्धा तास तरी आपल्याला रेस्टला ठेवून द्यायचा आहे. झालं बघा, आता अर्धा तास म्हणजे झालेलं आहे. अर्ध्या तासानंतर जेव्हा मी ते उघडलं तेव्हा बघा एकदम किती मस्तपैकी ती कळी जी आहे किंवा ती शेव जी आहे ती किती मस्तपैकी उमलून आलेली आहे. म्हणजे तुम्ही कितीही व्यवस्थित केलं ना तरी अर्ध्या किंवा पाऊण तासात पूर्ण शेव तो, तो म्हणजे पाक असतो ना तो पूर्ण ओढून घेत नाही, कारण तिला थोडा टाईम जावाच लागतो. पण एक जी म्हणजे तिची कन्सिस्टन्सी असते ना ती व्यवस्थित होते आणि लाडू वळायला वगैरे मदत होते आणि थोडाफार पाक शोषून घेते ती शेव असेल ती किंवा तुमची बुंदी काही असेल ती. तरी पण एकदम व्यवस्थित झालेलं आहे. इथं जर तुम्हाला वाटलं की तुमचं मिश्रण ड्राय ड्राय झाले खूप असा म्हणजे त्याच्यामध्ये पाक नाही आहे, वळता येत नाही आहेत लाडू, तर ते मगाशी राहिलेलं जे शिल्लक पाक होता तो ह्याच्यामध्ये मिक्स करू शकताय तुम्ही. असं एकदा दोनदा हातामध्ये घेऊन थोडासा लाडू वगैरे येतोय का किंवा गोल थोडंसं असं मोदक टाईप होतंय का असं एकदा तुम्ही घेऊन बघू शकताय. येत नसेल तर तुम्ही परत आणि त्याच्यात तो राहिलेला पाक थोडासा गरम करून तो मिक्स करू शकताय आणि परत आणि थोडा वेळ पंधरा वीस मिनिटासाठी ठेवून परत तुम्ही लाडू बनवू शकताय. आणि जर तुमचा पाक म्हणजे व्यवस्थित त्याच्यामध्ये मुरला असेल, व्यवस्थित झाला असेल तर काही गरज नाही आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या इच्छेनुसार वेलची पूड वगैरे टाकू शकताय. मी घालते त्याच्यामध्ये वेलची पूड, म्हणजे एक व्यवस्थित वास येतो, स्मेल येतो किंवा एक म्हणजे एक म्हणतात ना लाडू खाताना एक जरा वेगळं असं भारी वाटतं, म्हणून वेलची पूड टाकते मी. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरी चालेल, किंवा कुणाला आवडत नसेल, कुणाकुणाला आवडत नाही त्यांनी नाही टाकली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि ती सगळी व्यवस्थित एकत्र अशी म्हणजे त्याच्यामध्ये मिक्स होईल अशी तुम्ही मिक्स करा.
आता इथं दुसरीकडं आपण एक म्हणजे तडका पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता थोडंसं घी आणि ड्रायफ्रूट्स ते आधी दाखवले होते ते ड्रायफ्रूट्स घालणार आहे. तुम्हाला आवडत नसतील ड्रायफ्रूट्स किंवा घी तर स्किप केलं तरीही चालेल. कुणाला आवडत असेल तर अजून म्हणजे जास्त, आता मी याच्यात फक्त काजू आणि पिस्ता घेतलाय का तर दिसताना ते व्यवस्थित दिसावं काजूचे काप वगैरे म्हणून. तुम्हाला आवडत नसेल तुम्ही नाही घातलं तरी चालेल, किंवा तुम्हाला आवडत असेल एक्स्ट्रा कोणता तरी ड्रायफ्रूट बदाम वगैरे अक्रोड काही घालायचं असेल तरी तुम्ही घालू शकताय, काही प्रॉब्लेम नाही आहे. किंवा तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे नसतील तर फक्त घी घालायचं असेल तर थोडंसं घी गरम करा आणि त्याच्यावरती घाला. काहीच घालायचं नसेल, घी ड्रायफ्रूट्स नाही घातलं तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण एक त्याचा एक कलर म्हणजे एक म्हणतात ना पिस्ता घातल्यानंतर ते दिसतं कलरला चांगलं वगैरे, ते दिसण्यासाठी आणि एक हेल्दी काहीतरी त्या लाडवांमध्ये म्हणून आपण ते टाकायचं आहे. ते जास्त गरम करायचं नाही, थोडंसं ब्राऊन होईस तोपर्यंत करायचं आहे आणि लगेच त्याच्यावर टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. तुम तुम्हाला आवडत नसेल तुम्ही नाही घातलं तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आता सगळं घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ते सगळं परत एकदा मिश्रण जे आपण ती शेवचं आहे ते परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. त्याच्यामध्ये वेलची पूड घातली, ड्रायफ्रूट्स घातले, हे सगळं आपण मिक्स करून आता घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर झालं आहे, आता आपली रेसिपी तयार आहे. म्हणजे आपलं सगळं तयार आहे ऑलमोस्ट. आता फक्त लाडू वळले की झालं. आता बघा किती छान सुंदर लाडू येत आहेत, म्हणजे एकदम इझिली होत आहेत, इझिली येत आहेत. असं काही नाही आहे की म्हणजे पाण्याचा हात घ्यावा लागतोय किंवा दुधाचा हात घ्यावा लागतोय. हां, एक गोष्ट मगाशी एकदम पटकन सांगितली, जर तुमचा पाक पुढे गेला तर तुम्ही ह्या स्टेजला म्हणजे तुम्ही आता जर लाडूचा पाक वगैरे तुमचा बनवून झाला आहे, सगळं झालं आहे, आता तुम्ही मिक्स वगैरे केले पण एकदम चिकट झाला आहे, एकदम हे झालं आहे, तर तुम तुम्ही थोडं थोडं तिथं बाजूला एका वाटीमध्ये दूध घेऊन म्हणजे असं लाडूला जेव्हा तुम्ही ते मिश्रण घेताय हातामध्ये तेव्हा ते दुधामध्ये हात बुडवून असं घ्यायचे, त्याला थोडं थोडं लावायचं, असं दुधामध्ये हात बुडवत बुडवत तुम्ही लाडू बनवले की आपोआप येतील. किंवा तुमचा पाक म्हणजे असं एक तारी पण नाही झाला, म्हणजे एक तारी पण नाही झाला, एक तार व्हायला थोडं बाकी आहे वगैरे असा जरी झाला तरी पण तुम्ही ह्या स्टेजला काय करू शकताय, जर लाडू वळत नसतील, काय होत नसतील तर तुम्ही परत हे मिश्रण पातेल्यात वगैरे घालून तुम्ही गॅसवर ठेवू शकताय. थोडा वेळ तसंच हाय फ्लेमवर तुम्ही गरम परत एकदा करू शकताय आणि नंतर थोडं थंड झाल्यानंतर वळू शकताय, काही प्रॉब्लेम येत नाही आहे.
बघा तर आपण पाचशे ग्रॅम घेतलं होतं चणा डाळीचं पीठ आणि किती म्हणजे इनफ असे लाडू झालेले आहेत आणि सुरेख झालेले आहेत. किती छान दिसत आहेत आणि किती मऊसूद झालेले आहेत तेही बघा. म्हणजे आता हे फक्त जस्टच केलेले आहेत त्यामुळे ते जरा जास्तच मऊ आहेत, पण भले त्याला एक दिवस जाऊ दे, दोन दिवस जाऊ दे, पंधरा दिवस जाऊ दे, पण लाडू राहणारही व्यवस्थित आहेत आणि मऊसूद राहणार आहेत, अजिबात कडक होणार नाहीत. तुम्ही जर ह्या पद्धतीनं जर लाडू बनवले तर तुमचे लाडू अजिबात कडक होणार नाहीत. फक्त तुम्ही पाकावर लक्ष देणं गरजेचं आहे, बाकी.